हाय, हॅलो, नमस्कार. हिवाळ्याची चाहूल चालू झाली की गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं नाही का? आणि गरम म्हटलं तर पराठ्यापेक्षा भारी काय असणार? हिवाळ्यामध्ये भरपूर प्रकारचे पराठे बनतात आमच्या इथे तरी. आज खूप दिवसानंतर घरामध्ये आलू पराठे बनत आहेत. म्हटलं चला रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. खूप सोपी रेसिपी आहे पण खायला एकदम जबरदस्त खतरनाक लागतात बरं का. खूप सिंपल वेनी बनवत असते मी याला. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद वगैरे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अद्रक लसूण. हे पेस्टही घेतलं तरी चालतं, तुम्ही फ्रेश टाकलं तरी चालतं. बटाटे मस्त असे उकडून घेतले. बटाटा उकडण्यावरती पण आपला पराठा बनणं कसा बनतो हे पण असतं बरं का. जर बटाटा छान उकडला ना, हे असं सारण झालं ना त्या बटाट्याचं, तर पराठा हा मस्तच बनतो. या सारणामध्ये मी वरतून कांदा परतून टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळताना मी इथे त्याच्यामध्ये कलोंजी आणि चिली फ्लेक्स ॲड केले आहेत. तर काल मला कमेंट आली होती की ताई तवा चेंज करा. तर ताई तवे तीन चार घरामध्ये आहेत, पण घाईच्या वेळी मला तोच तवा खूप उपयोगी पडतो. कारण होतं कसं, घाई घाई असते सकाळच्या वेळी आणि हा जो आज मी यूज केलेला आहे तवा पराठे बनवण्यासाठी, हा तवा मी गेले तीन चार वर्ष झाले यूज करते. तो तवा देखील खूप छान आहे, पण याचं होतंय असं की हा गरम व्हायलाच खूप वेळ लावतो आणि त्यानंतर याच्यावरती खूप फास्टमध्ये चपात्या म्हणा काही म्हणा होत नाही. आणि सकाळची घाई अशी असते ना, सर्वांचे डबे द्यायचे असतात, त्यामुळे मला तोच तवा वापरणं परवडतं अशा वेळी. आणि तो तवा ॲल्युमिनियमचा असल्यामुळे मी त्याला एकदम पूर्णपणे क्लीनही करू शकत नाही. मला तो ब्लॅकच करायचा आहे, पण तो घासण्यात येतो तर थोडाफार व्हाईट <laughs> होऊनच जातो. पण असो, तुम्ही तेवढं बारकाईनं पाहिला व्हिडिओ, मला खूप छान वाटलं. असे काही माझे असतील कमी तर मला नक्कीच सांगा, मला आवडेल ते ऐकायला, कारण कोणीच परिपूर्ण असं नसतं. पण तो तवा मला वापरणं म्हणजे माझं म्हणतात ना एक आहे मजबुरी, त्यामुळं तो वापरावा लागतो. हा तवा देखील बेस्ट आहे, याच्यावरती पराठे वगैरे खूप छान बनतात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने शेकली जाते चपाती म्हणा पराठे म्हणा. पण होतं काय की त्याच्यावर पटकन होत नाही आणि घाईच्या वेळी मला तो वापरावाच लागतो. त्या तव्यावरती मी भाकरी आणि चपात्या दोन्ही बनवते.
खूप छान अशी
चटणी देखील आज मी बनवते. त्यासाठी इथे मी घेतली आहे कोथिंबीर, पुदिना देखील ॲड केला आहे, हिरवी मिरची टाकली आहे, सोबतच अद्रक लसूण पेस्ट घेतला आहे. तुम्ही फ्रेश वापरलं तरी चालेल. थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं मीठ पण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे सर्व काही मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. तर दही फ्रेश घ्यायचं आणि शक्यतो जेवढं घट्ट दही असेल ना तेवढी चटणी खूप छान बनते. आणि या पद्धतीने चटणी तयार आहे. याला तडका वगैरे द्यायची काही गरज नाही, पण चटणी एवढी बनते ना, खतरनाक बनते. एकदा नक्कीच ट्राय करा. खूप छान झाले होते पराठे आणि एवढे गरम होते ना, पण खरंच खूप मस्त झाले होते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.